Snow Music Studio.
Bodwadi येथील नहरांका विद्यालयात मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस कुसुमाग्रजांची जयंती. हाच दिवस दोन हजार तेराच्या शासकीय परिपत्रकाप्रमाणे मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जावा असे ठरले. तेव्हापासून दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी दिवशी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून उत्सव साजरा केला जात आहे. आपली मातृभाषा मराठी व त्या मातृभाषेवर प्रत्येकाचे प्रेम असते. मातृभाषेतून झालेल्या सुसंवाद हा एकमेकांबद्दल आत्मीयता व्यक्त करत असतो. यासाठीच मराठीचा प्रचार सर्वांनी करणे गरजेचे आहे. मराठीचा प्रभाव सर्वांच्या मनावर राहावा यासाठी सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जात आहे. यानिमित्त नहरांका हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय बोदवड येथे विविध उपक्रम आयोजित करून हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमाचे सादरीकरण विद्यार्थ्यांनीच केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी धनश्री पाटील हिने केले. प्रास्ताविक कुमारी प्रणाली बिरारे हिने केले. अनुमोदन प्रथमेश शर्मा यांनी दिले व आभार रुपेश महाजन या विद्यार्थ्यांनी मानले. कुमारी हुमेरा पठाण हिने व मैत्रिणींनी मायबोली मराठी हे गीत सादर केले, तर कुमारी प्रज्ञा भंगाडे हिने मराठी भक्ती गीत सादर केले. कुणाल पाटील यांनी देवा तुझे येड लागले हे गीत सादर केले. कुमारी लीना शेडके हिने आपल्या मराठी भाषा किती रसाळ आहे, प्रेमळ आहे याविषयी भाषण केले. कुमारी संजीवनी सोनवणे हिने छान असा अभंग सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. तर आपली लोप पावत चाललेली कला म्हणजे लोकगीत. आपल्या भागात भुलाबाया बसवल्या जात असताना महिनाभर गाणे चालू असायचे, परंतु आता ना भुलाबाया राहिलेल्या ना भुलाबायांचे गाणे. परंतु नववी ब या शिवानी पाटील, शिवानी तायडे, सोनाली गोसावी, वेदाली पाटील या विद्यार्थिनींनी भुलाबाईचे गाणे म्हणून सर्वांना जुन्या आठवणी उजागर करून दिल्या. या सर्व विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. तसेच निबंध स्पर्धेतील विजेते लावण्या माळी, प्रांजल पाटील, हेतल चापोरकर, कृतिका पाटील, नंदिनी पाटील, वैष्णवी माळी यांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आले. या कार्यक्रमासाठी उपाध्यक्ष उपप्राचार्य नेमाडे मॅडम यांनी मार्गदर्शन केले. तसेच मुख्याध्यापक श्री पी एम पाटील सर, उपमुख्याध्यापिका एम एस बडगुजर मॅडम, पर्यवेक्षक आर के तायडे सर, पर्यवेक्षक जे एन माडी सर यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. निबंध परीक्षणाचे काम Magare madam, Thakare sir, Ughade sir, V R Patil madam, G D Chaudhari sir व ई आर पाटील सर यांनी केले. कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी विभाग प्रमुख Deepak Chaudhari sir, Atul Patil sir, doctor Vishwajit Sisode व सर्व मराठी विषयक शिक्षक शिक्षिका यांचे सहकार्य मिळाले.